शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे मागच्या महिन्यातील काही शेतकऱ्यांना नुकसान झालेले आहे, पावसामुळे लाखो हेक्टरवरील पिकाचे नुकसान झालेले आहे, या नुकसानची भरपाईसाठी आता मोठ्या प्रमाणात एक अर्ज देखील शेतकऱ्यांनी केला होता. आता या अर्जाचा सरकारकडून मंजुरी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यासाठी आता सरकारकडून 2,56,625 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 22,000 रुपये जमा करण्याचा शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यामुळे आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक खूपच आनंदाची बातमी आहे. आता आपण आजच्या या व्हिडिओत बघणार आहोत की कोणकोणते नेमके हे जिल्हे आहे ज्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. सर्वप्रथम म्हणजे नाशिक या जिल्ह्यातील 3,50,000 शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते आणि या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करून देण्यासाठी 155 कोटी रुपये निधी मंजुरी झालेली आहे. त्याचबरोबर हा निधी उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात म्हणजे काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. दुसरं आहे जळगाव या जिल्ह्यातील जवळपास 50,000 शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील 4 कोटी निधी मंजूर करण्यात आली आहे, तर त्यांनासुद्धा पैसे मिळणार आहेत. 3 नंबरवर आहे नगर या शहरातील तब्बल 2 लाख शेतकऱ्यांना शेतीचे पीक नुकसान झाले होते आणि या शेतकऱ्यांसाठी सरकारकडून 160 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आले आहे. 4 म्हणजे सोलापूर. सोलापूर या जिल्ह्यात 82,000 शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते आणि यांचे सुद्धा आता यांना सुद्धा पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. ठाणे या नुकसानाची भरपाई देण्यासाठी सरकारकडून 111 कोटी रुपये मंजुरी करण्यात आली आहे. नंतर आहे मित्रांनो सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यात 40,400 शेतकऱ्यांचे पितीचे नुकसान झाले होते आणि या शेतकऱ्यांना आता 80 कोटी रुपये निधी इथे मंजुरी करण्यात आलेली आहे. नंतर आहे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातसुद्धा 30,000 शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून यांनासुद्धा मिळणार आहे आणि या नुकसानाची भरपाई देण्यासाठी या जिल्ह्याकरिता 22 कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आलेली आहे. नंतर आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातसुद्धा 7,70,000 रुपयाचे 7,70,000 शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले होते त्यांनासुद्धा नुकसान भरपाईसाठी सरकारकडून 401 कोटी रुपयाची निधी मंजुरी करण्यात आली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यात देखील काही दिवसापासूनच शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्यात येणार आहे. तसेच इतर 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील सरकारकडून नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला काही जिल्ह्याचे नाव घेऊन सांगितले आहे. या जिल्ह्यात जे शेतकरी आहे ज्यांचे नुकसान झालेले आहे, मात्र आपण काही मागच्या शासन निर्णयामध्ये बघितलं होतं की शेतकऱ्यांना इथे त्याच शेतकऱ्यांना इथे पैसे मिळणार आहे ज्यांचे शेताची मोटर किंवा ज्यांना नुकसान झालेले आहे, ज्यांची मोटर गेलेली आहे किंवा जनावरांचे नुकसान झालेले आहे त्यांनाच इथे हे निधी मिळणार आहे. फक्त ज्यांचं शेत गेलं आहे, ज्यांचं फक्त शेतात पाणी भरलं आहे अशा शेतकऱ्यांना इथे निधी मिळणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे आणि या जिल्ह्यांची मी तुम्हाला लिस्ट वाचून दाखवली, यांना लवकरच ही निधी मिळणार आहे. तर अपडेट राहण्यासाठी चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा. चॅनलवर हा व्हिडिओ आपण टाकत असतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.